प्रत्येक डोंबिवलीकरासाठी, कल्याणकरासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे, दिवस आहे. आज शिवजयंतीनिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण जे आहे आज डोंबिवलीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये झालेलं आहे. हा चौक जो आहे तो अगोदर घारडा केमिकलच्या नावाने ओळखला जायचा. त्याची ओळख पुसून या चौकाला नवीन ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक हे आजपासून देण्यात आलेलं आहे. डोंबिवलीच्या प्रवेशद्वारावरती हा पुतळा आज उभा राहिलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फक्त पुतळा नाही, हा प्रत्येकाला आणि प्रत्येक युवा पिढीला प्रेरणा देणारा एक स्मारक म्हणून जे आहे याच्या पुढे आपण सगळे लोक बघणार आहोत. मला वाटतं आजच्या दिवशी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथे उभा राहतो, माझ्यासाठी देखील खूप आनंदाचा दिवस आहे, समाधानाचा दिवस आहे की कित्येक वर्षापासून लोकांची मागणी होती की डोंबिवलीचे जे प्रवेशद्वार आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहायला पाहिजे. ती आज मागणी पूर्ण झालेली आहे. मी यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री दोघांचेही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज हे गेल्या 2.5 वर्षापासून ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये कारभार सुरू आहे, जो जो निधी लागला या कल्याण लोकसभेसाठी तो तो निधी देण्याचं काम तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, नेहमी त्यांचं बारीक लक्ष जे आहे ते कल्याण लोकसभेवरती राहिलेलं आहे आणि कल्याण लोकसभेच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी देण्याचं काम केलेलं आहे. मी सगळ्यांचं खूप खूप शासनाचं त्याचबरोबर महानगरपालिकेचं देखील खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त करतो.